पतीला मारहाण करत पत्नीचे अपहरण, पुण्यातील धक्कादायक घटना. पुण्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीला जबर मारहाण करत 28 वर्षीय पत्नीचे अपहरण केल्याची घटना समोर आली आहे. पुण्याच्या खेड तालुक्यातील खरपुडी येथील हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. सैराट चित्रपटासारखा आंतरजातीय प्रेम विवाहातून मारहाण आणि अपहरण झाल्याचा प्रकार सांगण्यात येतो आहे. खेड पोलीस स्टेशनमध्ये मुलीचा भाऊ आणि आईसह 15 जणांवर अपहरण आणि जबर मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्वनाथ गोसावी आणि त्याची पत्नी प्राजक्ता गोसावी, वय वर्ष 28 असं मारहाण झालेल्या दाम्पत्याचं नाव आहे. बीडच्या नेकनूर पोलीस ठाणे हद्दीत एका शाळकरी मुलीला पाईपने मारहाण करत विनयभंग केल्याचा प्रकार समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणात तिघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीडमध्ये शाळकरी मुलगी मैत्रिणीसोबत शाळेत जात असताना शुभम बोरखडे, मधुकर केमकर आणि एका अनोळखी मुलांनी शाळकरी मुलीला बळजबरी उचलून वाहनात बसवले. काही अंतरावर नेतेचा विनयभंग करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. यातील दोघांनी पीडित मुलीला पाईपने मारहाण केली. या घटनेनं परिसरात खळबळ उडालेली असून अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून नेकनूर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत असून आरोपींचा शोध घेतला जातो आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.